Kolhapur आतील शिवाजी पेठेत निवृत्ती चौकातील एक भलं मोठं झाड मंगळवारी उन्मळून पडलं. गेली अनेक वर्ष जमिनीशी नातं जोडलेल्या त्या झाडावर अनेक पक्ष्यांनी आपली घरटी केली होती. त्यामध्ये पक्ष्यांची अंडी आणि काही पिल्लं होती. पण मुसळधार पावसामुळे हा वृक्ष कोसळला आणि अनेक पक्ष्यांचा जीव धोक्यात आला. पण महापालिकेच्या काही संवेदनशील कर्मचाऱ्यांनी पडलेल्या झाडावरील पक्ष्यांची पिल्लं आणि अंडी वाचवली. त्यांच्या या भूमिकेचं नक्कीच कौतुक करावं लागेल. Kolhapur आतील शिवाजी पेठ इथल्या निवृत्ती चौकातील एक भला मोठा वृक्ष मंगळवारी उन्मळून पडला. या झाडावर काही बगळ्यांनी घरटी केली होती. त्या घरट्यांमध्ये पिलांसह अंडी होती. वृक्ष उन्मळून पडला आणि हे पक्षी जणू बेघर झाले. झाडावरच्या पक्ष्यांनी एकच गलका सुरू केला. त्यानंतर महापालिकेचे अधिकारी तातडीनं निवृत्ती चौकात आले. दरम्यान वृक्षतोड ठेकेदार ज्ञानेश्वर बांड, सहाय्यक उद्यान अधीक्षक राम चव्हाण यांनी कर्मचाऱ्यांच्या मदतीनं रस्त्यावर पडलेल्या झाडाच्या फांद्या हटवण्यास सुरुवात केली. त्यावेळी काही फांद्यांवर पक्ष्यांची घरटी दिसून आली. त्यामध्ये अंडी आणि पिलं सुद्धा होती. हे पाहून ज्ञानेश्वर बांड यांनी उद्यान अधीक्षक विजय पाटील, वृक्ष प्राधिकरण समितीचे सदस्य उदय गायकवाड यांना माहिती दिली. उदय गायकवाड यांनी ताबडतोब घटनास्थळी येऊन पक्ष्यांची घरटी, अंडी आणि पिल्लं सुरक्षितरित्या बाजूला केली. त्या पिल्लांना घरट्यासह सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं. महापालिकेच्या कर्मचाऱ्यांसह त्या ठेकेदारानंही संवेदनशीलता आणि समयसूचकता दाखवली. त्यामुळं पक्ष्यांचा जीव वाचवता आला.